नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. बोरगाव तळणी येथील मंजूर पांदण रस्ता शेतकऱ्यांसाठी अडचणीचा. पानंद रस्ता नाल्यावरील काँक्रिटीकरणामुळे मार्ग बंद. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुका येथील बोरगाव तळणी ते परतवाडा रोडवरील मंजूर पांदण रस्त्यावर पिंजर नाल्याच्या करण्यात आलेल्या काँक्रिटीकरणामुळे शेतकऱ्यांचे मोठे हाल होत आहेत. नाल्याच्या कडेला बांधलेल्या भिंतीमुळे पावसाचे पाणी अडवले जात असून रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी व गाळ साचत आहे. परिणामी हा पांदण रस्ता पूर्णतः वाहतुकीस अयोग्य ठरला आहे. हा पांदण रस्ता परिसरातील शेतकरी व शेतमजूर शेतीच्या दैनंदिन कामासाठी वापरत असतात. मात्र सद्यस्थितीत बैलजोडी, शेतीची अवजारे तसेच दुचाकी व पायी जाणेही अत्यंत धोकादायक झाले आहे. पावसाळ्यात रस्त्याचे स्वरूप पूर्णपणे बदलत असल्याने अपघाताची भीती निर्माण झाली आहे. या संदर्भात श्री देविदासराव मावळे व श्री आशिष गजानन लोंदे आणि बोरगाव तळणी येथील शेतकरी व शेतमजूर यांनी प्रशासनाकडे निवेदन सादर करून सदर कामाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की पुनर्वसन नाल्यावर काँक्रिटीकरण व भिंत बांधण्याऐवजी उंच पूल अथवा योग्य पाण्याचा निचरा होईल अशी रचना आवश्यक होती. चुकीच्या नियोजनामुळेच आज शेतकऱ्यांना शेतीकडे जाण्याचा एकमेव मार्ग बंद झाला आहे. आमच्या प्रतिनिधींनी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन परिस्थितीची पाहणी केली असता शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली. मंजूर पांदण रस्ता असूनही वापरता येत नाही. शेतीची कामे रखडली असून आर्थिक नुकसान होत आहे. याची जबाबदारी संबंधित विभागाने स्वीकारावी अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तातडीने पिंजर नाल्यावर उंच पूल बांधून पांदण रस्ता खुला करण्याची तसेच झालेल्या नुकसानीची दखल घेण्याची मागणी केली आहे. आपणास गौरव प्रकाशनची ही बातमी कशी वाटली कमेंटमध्ये अवश्य लिहा. गौरव प्रकाशन चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नाल्याची काय अडचण आहे तुम्हाला?
नाल्याचं काय आहे, ह्या नाला इथून फुटते.
हां.
इथून फुटला ना ते ना ह्या नाला काढलेला आहे, झाला आहे सँक्शन काढायचा, ह्या नाला नाही काढून राहिले.
हं. हं.
हा, इथून तो ठोस मारते पाणी, इथून पा- फुटते ते.
तुमचं पि- पिकाचं नुकसान होते दरवर्षी होते काय?
हा. हा, दरवर्षी फुटते तो.
हो.
त्याच्यात दरवर्षी फुटते तो नाला.
आणि हे इकडे पांदन रस्त्याबद्दल काय म्हणायचं आहे?
हे इथं इथं त्यानं काम बराबर नाही केलं, हे डाबर केली इथं.
हां.
इथं पाणी थांबते, रस्ता बंद होत आहे, मायावावरातून लोक जाते त्यावेळेस.
पूल उंच पाहिजे होता तो.
हा, उंच पाहिजे तो. डाबर केली त्यांनी तिथं, पण थांबते तिथं, तिकडे पाणी नाही काढलं जाईना बराबर.
या पांदन रस्त्याचा काही फायदा नाही.
हा,
पांदन रस्त्याचा काही फायदा झाला नाही त्या पुलाचा.
काही फायदा नाही त्या पुलाचा झाला.
आत
वाहतूक बंद होते, लो- लोकांना जातात ते पाणी, लोकांचे पाणी आले इकडून, हे फुटले, ह्या नाल्यानं पाणी येते, इथं थांबते त्याच्यात.
बर.
याची तक्रार केली का मग तुम्ही शासनाकडे?
तक्रार केली त्या स- सर्व साहेबांची.
हो, काय म्हणते मग साहेब?
पाहतो म्हणजे मी आणि तो रिटायर झाला.
अजून काही झालं नाही?
नाही, काही झालं नाही त्याचं.
पिकाचं नुकसान दरवर्षी चालूच आहे.
दरवेळी चालूच आहे पिकात नुकसान.
बरं, आता काय शासनानं काय करायला पाहिजे तुमच्यासाठी?
काही नाही, तो पूल उच्च करायला पाहिजे, डाबर आहे ते उच्च करायला पाहिजे इकडून.
हो.
इकडून माया इकडून हे काही घालायला पाहिजे लेंटर टाकून. जसं लेंटर खाली टाकल्यानंतर ते वरच्या लेंटर अजून वाढवावं लागते.
हो.
म्हणजे हे लेंटरनं उच्च येते पाणी, हे तो नाला उच्च करता येते त्याच्यात.
हो. बरं.
हे ना ऐकलं नाही त्यावेळेस, सांगत चालत नाही म्हणे, जाते म्हणे चुके पाणीचा जाल रस्ता ठेवला जाईल. तुम्ही म्हणाल नाला काढतो म्हणे.
हं,
मी आता डु- डुबीत घेतलं तर म्हणजे पंधरा गुंठे जायचं नाल्या एवढं डुबी डुबीत जागा मावली आहे, मग दोन हिस्से करून सान्या.
हं, हं, हं,
हां, म्या म्हटलं बा तुम्ही जेवढं जात असेल तेवढं मला डुबीत द्या, मग काढा नाला बुजून टाकतो.
हं, हं.
नाही म्हणे पंधरा गुंठ्याच्या वर नाही. मग पंधरा गुंठ्यात मी काही एवढं हे करणार आहे का त्याच्यात? अशी अशी माझी तक्रार आहे.
ठीक आहे.
काय केलं तिथं रस्ता रस्त्यावर माती टाकली जे सी बीनं काढून झाल्या.
हं. हो, ते माती टाकल्यानं तुमचं नुकसान झालं का मग?
नाही, त्यांना नुकसान जायला त्रास होतो ना.
जायचा त्रास.
चुकून इ- इथं येऊ शकते का माणूस? नाही येऊ शकत ना.
नाही येऊ शकत.
टाकल्या गाडी त्यापासून सँक्शन केलेलं आहे पंधरा गुंठे त्याचा. याच्यावर आडवे ते उभे केले, कसे केले तर हे जे दहा दहा गुंठे अ, जाते, कोणाचा पाच गुंठे जाते, असा नाला काढता येते का काढला तो सँक्शन झाला आहे तो.
बरं.
पण तीन वर्षापासून हे काही नाला नाही काढून राहिले. नाला जर काढला तो तो बाहेर बाहेर मारा पाणीच नाही.
आणि तुमचं पीक वाचू शकते.
हा, पीक वाचू शकते.
बरं, तुमचं म्हणणं एवढा की बा हा नाला नाला काढला पाहिजे त्यानं.
नाला काढला पाहिजे तो. आम्हाला पैसे द्या आणि नाला काढा.
राम नामदेवराव लोंढे, मुक्काम पोस्ट बोरगाव पेठ, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती, गट नंबर नव्याण्णव, बोरगाव तळणी मौजे.
काय समस्या आहे तुमची?
समस्या म्हणजे जाणार येणाऱ्या तकलीफ आहे. बंडी, जोड्या, ट्रॅक्टर, वाहनवाल्याची पावसाळ्यात म्हणजे चालता येत नाही.
हं. ह्या पांदन रस्त्याबद्दल काय म्हणायचं आहे तुम्हाला?
या पाच नंबर दुरुस्ती करा मग इथं काही पूल बुल टाका, काही टाका इथं. असा
पूल तर टाकलेला आहे यांनी.
पूल कोणता पूल कोणता हा कोणता पूल आहे?
पुलाबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, हे म्हणजे जाणाऱ्याची अडचण आहे ना पावसाळ्यामध्ये.
हं. हे पूल केला आहे गव्हर्नमेंटनं, हे बरोबर केला का चुकीचा केला?
नाही, या चुकीचं आहे.
कसा चुकीचा आहे?
चुकीचा म्हटलं म्हणजे इथून जाणारच वाहन जाणारच काहीच नाही ना.
म्हणजे उंची कमी ठेवली.
उंची म्हणजे एकदम डाबर करून टाकली नाही ना. उंची उंच नाही घेतलं.
पूल उंच घ्यायला पाहिजे होता, त्यांनी उंच घेतला नाही, असं म्हणणं आहे तुमचं.
हा, उंच घ्या नाही. हा,
आणि उंच न घेतल्यामुळं तुम्हाला जास्त त्रास होत आहे.
त्रास म्हटलं म्हणजे पाणीच राहते इथं.
म्हणजे येण्या जाण्यासाठी तुम्हाला बाराही म्हणजे
आता हे पावसाळ्यावर म्हणजे जाण्या येणाऱ्या गाड्या घोड्या काहीच नाही आहेत.
म्हणजे या पांदन रस्त्याचा काही उपयोग झाला नाही, शासनाचा पैसा खर्च झाला, असंच म्हणायचं आहे ना?
काही उपयोगच नाही आता. हा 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 हा.
कोणाकोणाकडे तक्रारी केल्या मग तुम्ही या संदर्भात?
या तल हा, तहसीलदाराच्याकडे केल्या ते पाच ते हरणे साहेब आहेत, पाटबंधारे साहेब आहेत, तिकडे केलं.
तहसीलदाराकडे? पाट हां हां, त्याचं म्हणणं काय मग?
हो म्हणजे दुरुस्त करू म्हणे, असं नाही नाही नाही.
अजूनपर्यंत काही झालं नाही. किती दिवस झाले ते तक्रार करून?
अकरा झाले झाले असेल तरी दोन ते पावसाळ्याच्या एवढंच केलं आम्ही.
हो काय. हं.
आता हे पा आता सुकलं हे फक्त बा हे गारा,
हो, नाही तर व- पावसाळाभर गाराच असते इथं.
पावसाळा गाराच राहायचं.
बरोबर आहे.
लोक यायची चोरतो, कुणी इकून चोरते, हे बुडे बाग कंपाऊंड लावते, तिकून काट्या टाकते, जाणाऱ्याची सर तकलीफ होते.
बरं.